Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सत्तावीस एप्रिल रोजी कोल्हापुरात जाहीर सभा होत आहे. या सभेची जय्यत तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. या सभेच्या पूर्वतयारीची पाहणी आज नामदार हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik यांच्यासह प्रमुख नेत्यांनी केली. या सभेला दोन लाखाहून अधिक नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कोल्हापुरातील तपोवन मैदानावर शनिवारी सायंकाळी पाच वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह प्रमुख नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. तब्बल नऊ वर्षांनी मोदी यांची जाहीर सभा कोल्हापुरात होत आहे. सन दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींची याच तपोवन मैदानावर जाहीर सभा झाली होती. सत्तावीस एप्रिल रोजी मोदी पुन्हा एकदा कोल्हापुरात जाहीर सभेच्या निमित्तानं येत आहेत. प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेच्या वतीनं त्यांच्या सभेची जय्यत तयारी युद्धपातळीवर सुरू आहे. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ आणि खासदार dhananjay mahadik या सभेचं सूक्ष्मरित्या नियोजन करत आहेत. देशाचं भवितव्य ठरवणारी पंतप्रधान मोदींची ही सभा असल्यानं ती यशस्वी करावी असं आवाहन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलंय.
उद्या शनिवार तारीख सत्तावीस एप्रिलला संध्याकाळी चार वाजता Kolhapur च्या तपोवन मैदानावर देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची प्रचंड आणि विराट सभा होणार आहे. गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे आपल्या देशाला विकसित भारत बनवण्यासाठी जे अहोरात्र कष्ट केलेले आहेत, त्याला प्रतिसाद देण्यासाठी आपण जिल्ह्यातील तमाम लाखो लोकांनी या सभेला उपस्थित राहावं अशी मी कळकळीची नम्र विनंती करतो.
खासदार dhananjay mahadik यांनीही सभास्थळाची पाहणी केली. सभा यशस्वी होण्यामध्ये कोणतीही उणीव राहू नये याची दक्षता घेण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी यांची ही सभा महायुतीच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयाला निर्णायक हातभार लावेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी देशामध्ये देशातल्या नागरिकांसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेत अंत्योदयापर्यंत, आणि त्यामुळं देशातल्या सर्व नागरिकांनी मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे. Kolhapur लोकसभा आणि हातकणंगले लोकसभामधले दोन उमेदवार संजयजी मंडलिक साहेब आणि धैर्यशील माने दादा यांच्या प्रचारार्थ Kolhapur मध्ये सत्तावीस तारखेला पाच वाजता तपोवन मैदानावरती ही सभा आयोजित केलेली आहे. तुम्ही पाहू शकता जय्यत तयारी सुरू आहे. साधारण दीड ते दोन लाख लोक या सभेला अपेक्षित आहेत.
दहा वर्षानंतर मोदीजी Kolhapur मध्ये येत आहेत, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. ज्यांनी या देशाला एक नवा आयाम दिला, नवी उंची दिली, अशा लोकनेत्याचं भाषण ऐकण्यासाठी कोल्हापूरकर उत्सुक आहेत आणि उद्या मला वाटतंय गर्दीचा mahapur इथं येईल.
आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहिले होते आणि शनिवारी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहत आहेत, हे आपलं भाग्य असल्याची प्रतिक्रिया खासदार संजय मंडलिक यांनी व्यक्त केली आहे.
माझा उमेदवारी अर्ज भरायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आले आणि माझ्या प्रचार सभेसाठी पंतप्रधानमंत्री येत आहेत. खरोखरच अतिशय या स- सभेला अतिशय प्रचंड संख्येने लोक येणार आहेत. अति महाविराट सभा होईल अशा पद्धतीचा अंदाज आहे.
सभेच्या पूर्वतयारीच्या पाहणीवेळी आमदार प्रकाश आबिटकर, प्राध्यापक जयंत पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, अशोक देसाई, आदिल फरास, उत्तम कांबळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.